अत्यंत महत्वाचं योगदान दिलं ते म्हणजे तेरणा युथ फाउंडेशन. मेघदादांनी तेरणा युथ फाउंडेशनची स्थापना केली, आता मोठ्या वटवृक्षाकडे पदार्पण करत आहे. तेरणा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि स्वयंसेवक हे 8 दिवस आमच्या सोबत आहेत. तेरणा युथ फाउंडेशन यांनी युवकांसाठी चारित्र्यवान, अभ्यासू युवक बनावे यासाठी वेगवेगळ्या परीक्षा असतील किंवा वेगवेगळे खेळ असतील, सर्वांच्या खेळाडूंच्या पाठीमागं उभी राहणारी संस्था ही तेरणा युथ फाउंडेशन संस्था आहे. या फाउंडेशनच्या वतीनं ॲडव्होकेट प्रवीण रामेश्वर शेटे हे आपल्याला 2च मिनिटात शुभेच्छा देतील. उपाध्यक्ष, तेरणा युथ फाउंडेशन, धाराशिव तालुका, परमेश्वर शेटे सर. आता मोठ्या वटवृक्षाकडे पदार्पण करत आहे. तेरणा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि स्वयंसेवक हे 8 दिवस आमच्या सोबत आहेत. तेरणा युथ फाउंडेशन यांनी युवकांसाठी चारित्र्यवान, अभ्यासू युवक बनावे यासाठी वेगवेगळ्या परीक्षा असतील किंवा वेगवेगळे खेळ असतील, सर्वांच्या खेळाडूंच्या पाठीमागं उभी राहणारी संस्था ही तेरणा युथ फाउंडेशन संस्था आहे. या फाउंडेशनच्या वतीनं ॲडव्होकेट प्रवीण रामेश्वर शेटे हे आपल्याला 2च मिनिटात शुभेच्छा देतील. उपाध्यक्ष, तेरणा युथ फाउंडेशन, धाराशिव तालुका, परमेश्वर शेटे सर.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं मी वेळ कमी आहे, प्रत्येकाचं नाव घेत नाही, तेरणा युथ फाउंडेशन तर्फे सहर्ष स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगर विभागीय क्रीडा व तंत्र प्रदर्शन स्पर्धा 2025 या ठिकाणी आपल्या मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या सर्व ITIच्या खेळाडू विद्यार्थ्यांचं, आमच्या मित्रमैत्रिणींचं मी या ठिकाणी तेरणा युथ फाउंडेशन तर्फे सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, तुम्ही काल रात्री, आज सकाळी या ठिकाणी आल्यापासून कंटिन्यू तेरणा युथ फाउंडेशनचं नाव ऐकतात. धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला तेरणा युथ फाउंडेशन आणि तेरणा ट्रस्ट बद्दल सर्वतोपरी माहिती आहेच. पण आपण जे परगावून आलेले, पर जिल्ह्यातले आलेले आमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमच्यासाठी मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की तेरणा युथ फाउंडेशन ही एक युवकांची जी सामाजिक चळवळ सुरू केलेली आहे, तर धाराशिव जिल्ह्याचे भाग्यविधाते माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब यांनी स्थापन केलेल्या तेरणा ट्रस्ट अंतर्गत आपण युवकांसाठी एक अभिनव चळवळ सुरू केली.
आपले तुळजापूरचे लाडके आमदार श्री राणाजगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 9 जुलै 2024 रोजी तुळजापूर येथे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी 9 जुलै हा आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय मेघदादा राणाजगजितसिंह पाटील यांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही तेरणा युथ फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन स्थापना केली. त्यानंतर मेघदादांनी धाराशिव तालुका, तुळजापूर तालुका प्रत्येक गावोगावी जाऊन तरुणांच्या भेटी घेऊन त्यांचे जे स्थानिक लेवलचे प्रश्न आहेत ते अत्यंत तळमळीनं समजून घ्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला आम्ही इथून पुढे कायम तुम्ही आम्हाला हाक द्या, आम्ही तुम्हाला साथ देऊ या पद्धतीनं त्यांनी ही चळवळ सुरू केली. मित्र हो, आम्ही दोन्ही तालुक्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये गावोगावी भेटी घेऊन प्रत्येक ठिकाणी आमची शाखा स्थापन केली. मेघदादांकडे प्रत्येक गावातल्या 100-200 तरुणांचं त्या ठिकाणी संघटन उभं आहे. आम्ही प्रत्येक गावाच्या शाखा सुरू केल्या. तुम्हाला आमच्या तेरणा युथ फाउंडेशनच्या कामाचे एक मी थोडक्यात स्वरूप सांगतो. प्रत्येक गावामध्ये शाखा सुरू करून युवकांना स्वतःचे वैयक्तिक प्रश्न, त्यानंतर त्यांचे सामाजिक प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आम्हाला जे काय तुमचा विषय असेल, आमची 24 तास एक हेल्पलाईन सुरू आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करा असं सांगितलं. त्यानंतर मेघदादांनी मागे 2 महिन्याखाली गाव तिथे व्यायामशाळा हे एक उपक्रम राबवला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आलेला आहे. आम्ही 50 प्लस गावांना या ठिकाणी 50 प्लस, हा बरोबर, एकच मिनिट, एकच मिनिट, शाखा स्थापन केलेल्या आहेत. तर तेरणा युथ फाउंडेशन हे शिक्षण, कला, क्रीडा, रोजगार, शेती ह्या विषयामध्ये काम करत आहे. मला या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आपला तेरणा युथ फाउंडेशनचा या ठिकाणी आपण स्टॉल लावलेला आहे. प्रत्येक ठिकाणी तेरणा युथ फाउंडेशनचे स्कॅनर आहेत आणि आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे. माझी सगळ्या मित्रांना एक कळकळीची विनंती आहे, त्यांनी तुमचं रजिस्ट्रेशन तेरणा युथ फाउंडेशन अंतर्गत करा आणि जे तुमचे काय प्रश्न असतील, आता आम्ही महाराष्ट्रभरातल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवायला तत्पर आहोत आणि आमची ती तयारी आहे. तुमच्या कॉलेजचा एक तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवा, त्यात आमचा हेल्पलाईन नंबर ऍड करा. ज्या पद्धतीने आम्ही धाराशिव जिल्ह्यातले, तालुक्यातले, प्रत्येक गावातले प्रश्न सोडवलेत त्या पद्धतीने आम्ही तुमचे प्रश्न सोडवायचा 100% प्रयत्न करू. ह्या आयोजकांनी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आभारी आहे.